भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला पौष्टिक मूगडाळीचा दहीवडे. तर इथं एक वाटी मूगडाळ घेतलेले, ते भिजवून घेतलेले. आता चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. अर्धा इंच आलं, दोन मिडियम मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. जसं आपण उडदाच्या डाळीचं बनवतो त्याप्रमाणेच हे पण बारीक करून घ्यायचं. हे पहा, आता तेल पण गरम झालेले. आता ह्याचे वडे सोडून घेऊ आणि पटकन नाश्ता हो तयार होतो. सर्वांना, लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडतात वडे, दहीवडे. तर आज मी पौष्टिक मुगाचा व दहीवडा बनवणार आहे. हे पहा, आता हे तयार झालेली डिशमध्ये सगळे वडे काढून घेऊ. आणि आता मी निम्मं पाणी आणि निम्मं ताक घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे वडे सोडून घेऊ. ह्याचं पाणी नितळायचं आणि प्लेटिंग करून घ्यायचं आता मस्तपैकी. चला तर मग आता डिशमध्ये काढून घेऊ वडे. असं लावून घ्यायचे वडे आणि वरून थंडगार मस्त घट्ट दही घालायचं त्याच्यावरती. दोन ते तीन मिनटात तयार होतो नाश्ता. रोज रोज काय करायचा हा प्रश्न पडलेला असतो. चला आता ही गोड दही घालून झालेले, वरून घालू आता धनाजिरा पावडर. आणि बाहेर खाण्यापेक्षा ना घरच्या घरी मस्त तयार होतो. फार वेळ फार असा वेळ लागत नाही. थोडंसं लाल तिखट, चाट मसाला. आता त्याच्यावरती घालू चिंचेची चटणी. चिंच चटणी पण ती घरी बनवलेली आहे. आणि चिंचेच्या चटणी चटणीनं कसं आंबट गोड चव छान येते. आता वरून घालू थोडीशी हिरवी चटणी. आ हा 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 तर भन्नाटच दिसतो. आता आपला हा डिश तयार झालेली आहे. आता वरून घालायची भरपूर अशी शेव. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद. थोडीशी कोथिंबीर आणि आता परत एकदा चिंचेची चटणी.